तुम्हाला माहीत आहे का, Amit शहाच्या फक्त एका वाक्याने महाराष्ट्राचं राजकारण अक्षरशः हादरलंय. आम्हाला कुठल्याही कुबड्यांची गरज नाही, हे शब्द ऐकताच राजकीय वर्तुळात खळबळ उडाली. कारण हे वाक्य कोणासाठी होतं? एकनाथ शिंदेकरता, अजित पवारांसाठी की दोघांसाठीच? Eknath Shinde मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिल्या दिवसापासूनच या सरकारचा पाया अस्थिर दिसतोय. सुरुवातीला भाजपाने त्यांना खांदा दिला, सत्ता दिली आणि मुख्यमंत्रीपदही. पण आज त्याच खांद्यावरचं ओझं वाढत चाललंय. भाजपाचे निर्णय, फडणवीसांची सावली आणि Amit शहाचे दुरून चाललेला खेळ हे सगळे शिंदेंसाठी नवं नाही, पण यावेळी धोका ठरू शकतो. चर्चगेट येथे भाजपाच्या नवीन कार्यालयाच्या भूमिपूजनाच्या वेळी Amit Shah म्हणाले, भाजपला आता कोणत्याही कुबड्यांची गरज नाही, आम्ही स्वबळावर मजबूत आहोत. इतकं बोलून त्यांनी थांबले, पण या वाक्याचा राजकीय अर्थ मात्र शेकडो होते. हे वाक्य ऐकून Eknath Shinde यांच्या गटात खळबळी माजली, तर अजित पवारांच्या चेहऱ्यावरही क्षणभर ताण दिसला. शहा यांचे हे वाक्य महाराष्ट्रातील सत्ताधारी मित्रपक्षांच्या दिशेने गेलंय का, हा प्रश्न सगळ्यांना पडला आहे. फडणवीस हे नाव राजकारणात शांत असलं तरी खेळ नेहमी तेच आखतात. शिंदेंच्या मंत्र्यांनी घेतलेले निर्णय फडणवीस वारंवार स्थगित करतात. कधी चौकशी लावतात तर कधी मंजुरी लांबवतात. याचा अर्थ स्पष्ट आहे, भाजपचा बी प्लॅन सुरू झालाय. थेट भिडणं शक्य नाही म्हणून हळूहळू बाजूला करणं हा त्यांच्या खेळाचा पॅटर्न आहे. शिंदेंनी फोडलेली शिवसेना आता त्यांच्याच डोक्यावर ओझं बनत चाललेली आहे. अजित पवार मात्र शांत आहेत. ना जास्त बोलतात ना जास्त दाखवतात. त्यांची भूमिका ताटाखालचं मांजर अशी झाली आहे. ते फक्त योग्य वेळेची वाट पाहत आहेत. भाजपलाही हे ठाऊक आहे की अजित पवारांचा वापर निवडणुकापर्यंत करायचा आणि मग त्यांना सुद्धा साईडला करायचं. हेच पॅटर्न आधी बिहारमध्ये नितीश कुमार यांच्यासोबत दिसलं आणि आता ते महाराष्ट्रातही रिपीट होत आहे. Amit Shah यांनी स्पष्ट सांगितलंय, 2029मध्ये आम्ही स्वबळावर निवडणुकी लढवणार. आता हा शब्द केवळ घोषणा नाही तर इशारा आहे. भाजप आज महाराष्ट्रात चौथ्या नव्हे तर पहिल्या क्रमांकावर आहे आणि त्यांना कोणत्याही मित्रपक्षाची गरज नाही, असं शहा यांनी ठामपणे सांगितलं. डबल इंजिन नव्हे, ट्रिपल इंजिन सरकार आणा, हा त्यांचा पुढचा फॉर्म्युला आहे. म्हणजे शिंदे आणि पवार दोघांनाही आपली जागा टिकवण्यासाठी धडपड करावी लागणार आहे. माध्यमांपासून लपवलेला एक सायलेंट वाद सुरू आहे. शिंदेंच्या निर्णयांवर फडणवीस वारंवार आक्षेप घेतात. त्यांच्या मंत्र्यांवर चौकशी बसते, फाईल्स थांबवल्या जातात. राज्यात शिंदे मुख्यमंत्री असले तरी निर्णय मात्र अजूनही फडणवीसच घेतात, असं बोललं जातंय आणि हेच शिंदेंच्या आत्मविश्वासाला तडा देतंय. शिंदेंना आता जाणवतंय, ठाकरेंसंग जे झालं ते माझ्यासोबतही होत आहे. ठाणे, पुणे, पिंपरी चिंचवड इथं प्रत्येक ठिकाणी भाजप आता स्वबळावर लढण्याची तयारी करत आहे. गणेश नाईकांसारखे नेते ठाण्यात शिंदेविरुद्ध उभे केले गेलेत. म्हणजेच मित्रपेक्षा प्रतिस्पर्धी म्हणून शिंदेकडे पाहिलं जातंय. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका हा पहिला टेस्ट मॅच ठरणार आहे, ज्यात भाजपचा प्लॅन बी स्पष्ट दिसतोय. शिंदेंना मुख्यमंत्रीपद मिळालं, सत्ता मिळाली, ताकद मिळाली, पण इज्जत मिळाली का? हे सगळ्यांच्याच मनातलं मोठं प्रश्नचिन्ह आहे. भाजपमध्ये पद मिळतं पण प्रतिष्ठा नाही, हे शिंदेंना आता समजू लागलं आहे. राजकीय समीकरणं बदलतात पण आदर टिकवणं कठीण असतं.
भाजपची ही पॉलिसी नवी नाही. जेव्हा कोणी वरचढ ठरू लागतं, तेव्हा त्याला शांतपणे साईडला केलं जातं. हेच नितीश कुमार सोबत झालं आणि आता शिंदे यादीत आहे. भाजपचा फॉर्म्युला साधा आहे, वापरा आणि बाजूला ठेवा. शिंदे आता समीकरणात अडकले आहेत. जर एकनाथ शिंदेंनी भाजपसोबत येताना अटी शर्तीचा स्पष्ट करार केला असता, तर आजची परिस्थिती वेगळी असती. आता वेळ गेली आणि शहाणपण सुचलंय, पण उशीर झालाय का, हा प्रश्न पुढच्या काही महिन्यांत उत्तर देईल. महाराष्ट्राचं राजकारण सध्या एका नव्या टप्प्यावर आलंय. Amit Shah, फडणवीस, शिंदे आणि अजित पवार या चौघांच्या पाल्लावर पुढची दिशा ठरणार आहे. पण एक गोष्ट नक्की, भाजपचा स्वबळाचा खेळ आता सुरू झालाय आणि या खेळात कोणाचा प्यादा होणार आणि कोणी खेळाडू, हे पुढील निवडणुका ठरवतील. बाकी अशाच नवीन नवीन राजकारण विश्लेषणासाठी महाराष्ट्र 360 चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.